सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई बघा कुंचन घेऊन गेलत्या, मी नव्हते दुकानावर, पुन्हा आलेत पूजा करून घ्यायला. तर काही स्वामींची इच्छा, माता लक्ष्मीची टीचर सगळं सेवा करून नेलतं पण पुन्हा आणलंय, पुन्हा सेवा करायची. मी नव्हते म्हणून का?
मला तुमच्याच हातनं करून घ्यायची होती.
तर माझ्याच हातून सेवा करून घ्यायची. तर तुम्ही अनुभव ऐकला असेल सासवडच्या ताईंचा, त्यांचं हॉटेलला पैसे नव्हते तरी समोरून आले एका महिन्याच्या सेवेमध्ये. मग त्यांनी 7 कुंचन घेतले त्यांच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना द्यायला. आत्ता आलते ते आपल्याकडं. तर असं ताईंनी सुंदर असं बघा कुंचन आणि हे शंखचक्र दिवे घेतले, आपण त्याची पूजा करणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. सगळे कुंचन विधिवत पूजा 1 जानेवारीला करून ठेवलेत, पण कसे काही ताईंना माझ्या हातून समोर बघायची पूजा खूप इच्छा असते, त्यामुळे बघा पुन्हा आपल्याकडे विष्णू भगवान कधी नेलता?
मी त्या 4 दिवस झाले.
4 दिवस झाले का? 1-2 तारखेला नेला असेल. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याचबरोबर गजांत लक्ष्मी ताईंनी घेतलेली आहे छोट्या साईजमध्ये कुंचनच्या, आपण समोर ह्यांची पूजा करूया. गजांत लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आणि माता लक्ष्मीच्या वरती धनाचा वर्षाव करतात, त्या माता लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे गजांत लक्ष्मी तुमच्या देवघरामध्ये पितळेची, मार्बलचे, चांदीचे जसे असतील तसे तुम्ही नक्की ठेवा सेवेमध्ये. तर असा ताईंचा कुंचन आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं हे घेतलेले आहे शंखचक्र दिवे, त्यांची पण आपण विधिवत पूजा करूया. ताई तुमची तुळस आणि कुठं ठेवली? हां ना,
तुळस नाही,
तुळस आहे ना, हे काय. तर ताईंनी बघा तुळस घेतली, विष्णू तुळस, विष्णू लक्ष्मी आणि शंखचक्र अशी विष्णू तुळस ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडं, इथं ठेवूया आपण. त्याचबरोबर ताईंनी शंखचक्र दिव्यांची जोडी घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी, कारण भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप मानलं जातं, विष्णूचं स्वरूप मानलं जातं. तर अशी त्यांनी जोडी घेतलेली आहे शंखचक्र दिव्यांची, ही जोडी घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडं वैभवलक्ष्मी यंत्र घेतलेलं आहे, बांगड्या घेतलेल्या आहेत, कमळाचं फूल, याची पण सेवा झाली आहे. तर हे वैभवलक्ष्मी यंत्र मी पूजेमध्ये ठेवते, तर बऱ्याचशाच ताईंना आवडतं. तर वैभवलक्ष्मी यंत्र हे तुम्ही तुमच्या पूजेत कुंच्यामध्ये जर ताई ठेवलं तरी चालतं, किंवा तुम्ही जर कुठलं व्रत करत असाल त्या पूजेमध्ये ठेवलं तरी चालतं. तर ताईंनी बघा आपल्याकडे चांदीचं हळकुंड घेतलेलं आहे कुंचन सेवेसाठी. सर्व मंगल हे तांदूळ टाकायचे ताई.
पुढं कर. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत गोमती चक्र कवड्या ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यासोबत ताईंनी आपल्याकडे बघा जास्वंदाचं फूल घेतलेलं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ताईंनी श्रीफळ घेतलेलं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर ताईंनी उधळायचं फूल एक घेतलं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर ताईंनी चांदीची लवंग घेतलेली आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर ताईंनी मोती घेतलेला आहे. तुम्ही एक घ्या, दोन घ्या किंवा पाच घ्या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर ताईंनी एक पोवळा घेतलेला आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अक्षता किती घेतल्यात ताई?
11.
11. तर 11 अक्षता घेतलेल्या आहेत ताईंनी. आणि ही सेवा घरोघरी होती. आणि कसं असतं माहिती आहे का, ह्या सेवेचं फळ मिळतं. कारण चांदी आपण असंच ताई सोनं करायला गेलं तर एक एक तोळा दोन दोन तोळा सोनं करतो. मग सेवेसाठी का नाही घ्यावं? जी निगेटिव्ह लोकं असतात, जी नास्तिक, त्यांना काय वाटतं देवासाठी का खर्च, देव काय चांदी मागतो का? पण अनुभव तसे आहेत ना. तुम्ही एक तोळा सोना केलं तर तुम्हाला काय अनुभव येतो? फक्त आपण ते घालतो म्हणजे आपल्या मनाची इच्छा पूर्ण होते. मग देवासाठी का नाही करायचं? तर अशी चांदीची रत्न माता लक्ष्मीला प्रिय असणारी बघा पारिजातक आहे, त्याचबरोबर लवंग आहे, कवड्या, गोमती चक्र आणि ताईंनी सगळ्यात मोठं बघा कमळाचं फूल घेतलेलं आहे कलरवालं. हे बऱ्याचशाच ताईंना हवं होतं पण तेव्हा स्टॉकमध्ये नव्हतं, पण सध्या अवेलेबल आहे बरं का. आणि ज्याला मनापासून इच्छा करायची, सेवा करायची इच्छा असते त्याला अगदी सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. तसंच ताईंचं झालं आहे, आल्या आणि त्यांना सगळ्या गोष्टी मिळाल्या. विष्णू तुळस मिळाली, त्याचबरोबर ताईंना वैभवलक्ष्मी यंत्र मिळाले, पंचरत्न आहे ताईंचं.
बांगड्या.
आणि ताईंच्या बांगड्या आहेत बरं का, पिवळ्या आणि लाल. किती आहेत ताई? 11 11 आहेत ना?
हो.
पिवळ्याला 11 11 बांगड्या. फक्त बांगड्या ताई कुंचेमध्ये नाही टाकायच्या, साईडला ठेवायच्या. कारण कसं आहे, कुंचेमध्ये टाकलं आपण भात करणार ना ह्याचा, आणि ह्याच्यात एक पॉझिटिव्हिटी असते ह्या प्रसादामध्ये, हा भात करणार. कारण आपण मंत्र उच्चार त्यात टाकले असतात तांदूळ, आणि तांदूळ लक्ष्मीमाताला प्रिय ते सिद्ध झालेले असतात. तेव्हा तुम्ही त्याचा भात करायचा आणि घरामध्ये सगळ्यांना नैवेद्य द्यायचा, म्हणजे थोडा थोडा दहीभात वगैरे. तर असे ताईंनी सेवा घेतलेली आहे डिश वगैरे. आणि त्याचबरोबर बघा भरपूर ताई चांदीच्या ह्याची इन्क्वायरी करतात, तर चांदीचा करंडासुद्धा भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर अशी सेवा ताईंची आज विधिवत झाली. ताई कुंचन घेऊन गेल्या, पण काय माहिती स्वामींची इच्छा किंवा त्यांची इच्छा पूर्ण झाली की त्यांना विधिवत पुन्हा पूजा करून मिळाला. श्री स्वामी समर्थ. फोटो पण काढ रे छान आमचा एक.
बरोबर, हे दोन याचे पैसे.